सांगली जिल्ह्यात द्राक्ष आणि बेदाणा निर्मिती मोठ्या प्रमाणात होते. यंदा द्राक्ष विक्रीला योग्य दर मिळतोय, तर बेदाणालाही दीडशे ते अडीचशेच्या दरम्यान आहे. हा दर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांनी बेदाणा विक्रीची घाई करू नये. तसेच बेदाणा विक्री ही शेडवर न करता योग्य विक्रेत्यांनाच करा, म्हणजे पैसे बुडण्याची शक्यता फारच कमी राहील. विक्रीसाठी थोडा दम धरावा असं आवाहन स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलं. खराडे म्हणाले, गेले तीन वर्षापासून द्राक्ष शेती फारच अडचणीत आहे. द्राक्ष आणि बेदाणाचे दर फारच कमी झाले होते. मात्र यंदा मोठ्या प्रमाणात अतिपावसामुळे द्राक्ष घड कूज मोठ्या प्रमाणात झाली. तसेच दावण्या रोगानेही द्राक्ष शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या साऱ्यातून जी द्राक्ष राहिली आहेत त्यांना विक्रीसाठी योग्य दर मिळतोय. सरासरी दोनशे ते अडीचशेच्या दरम्यान दर मिळतोय. त्यामुळे द्राक्ष विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात द्राक्ष जात आहेत. उर्वरित द्राक्षाचा बेदाणा केला जातो. दरवर्षी वीस हजार गाड्या म्हणजेच सुमारे दोन लाख टन बेदाण्याची विक निर्मिती होते. गतवर्षीची बेदाणा शिल्लक नाही. यंदा चौदा ते पंधरा हजार गाड्या म्हणजेच सुमारे दीड लाख टन बेदाण्याची निर्मिती होईल असा अंदाज आहे. यामध्ये पिवळा आणि हिरव्या बेदाण्याचा समावेश आहे. हिरवा बेदाणा ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के होतो, तर पिवळा बेदाणा दहा ते पंधरा टक्के तयार होतो. सध्या पिवळ्याला दीडशे ते दोनशे दर आहे, तर हिरव्याला एकशे ऐंशी ते अडीचशे रुपये प्रति किलो असा दर आहे. दरवर्षीपेक्षा चाळीस ते पन्नास हजार टन बेदाणा निर्मिती कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या दीडशे ते अडीचशे असणारा दर दोनशे ते तीनशेच्या वर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बेदाणा विक्रीसाठी गडबड करू नये. काही व्यापारी बेदाणा शेडवरही कमी दराने बेदाण्याची खरेदी करतात. या व्यापाऱ्याकडून फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे फसवणूक टाळण्यासाठी सौद्यातच बेदाण्याची विक्री करावी, म्हणजे स्पर्धेत शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक अडचण सोडविण्यासाठी आवश्यक तेवढा बेदाणा सौद्यात विक्री करून उरलेला बेदाणा स्टोरेजमध्ये ठेवल्यास वाढीव दरवाढीचा फायदा शेतकऱ्यांना मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी बेदाणा विक्रीसाठी घाई करू नये. योग्य त्या ठिकाणीच बेदाण्याची विक्री करावी असं आवाहन खराडे यांनी केलं.
यंदा द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळतोय. गेल्या तीन वर्षापासून द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत होता. मात्र यंदा द्राक्षाला दोनशे ते अडीचशे रुपयेचा चार किलोच्या पेटीला भाव मिळतोय, तर बेदाण्याला दीडशे ते अडीचशे रुपयेचा भाव आहे. दरवर्षी साधारणतः दोन लाख टन बेदाण्याची निर्मिती होते, ते यंदा दीड लाख टनच होईल. त्यामुळे पन्नास हजार टन बेदाणा कमी होणार कमी उत्पादन होणार आहे आणि त्यामुळं बेदाण्याचे दर याच्यापेक्षाही जास्त वाढणार आहेत. त्यामुळं बेदाणा विक्रीची घाई करू नका, शेडवरती बेदाणा विकू नका. बेदाणा जर ठेवला स्टोरेजमध्ये तर साधारणतः तीनशे रुपयेपर्यंत भाव जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की चुकीच्या व्यापाऱ्यांना शेडवरती बेदाण्याची विक्री न करता सौद्यातच विक्री करा, चांगला भाव मिळेल आणि तो भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे धीर धरा, संयम ठेवा, वाट बघा, निश्चितच बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल.